नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी खालच्या पातळीवर जाऊन आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं आज मोठे आंदोलन करण्यात आले. दुपारी बारा तीस वाजता राहुल सोलापूरकर याच्या घरासमोर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शने केली आहेत. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत राहुल सोलापूरकर याच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी केली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण देशासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांच्या विरोधात अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरला कायदेशीर शिक्षेस सामोरं जावंच लागेल. सरकारने तातडीनं कारवाई न केल्यास मोठं जनआंदोलन उभारलं जाईल. या आंदोलनात पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं असलं तरी पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. राहुल सोलापूरकर याच्या वादग्रस्त वक्तव्यावर आता संपूर्ण राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून त्याच्या विरोधात कठोर कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
हॅलो हॅलो आली. आजचं आंदोलन आहे वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने आंदोलन होते. या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सगळे सामील आहेत. राहुल सोलापूरकर मागील आठवड्याभरापासून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करताना दिसतोय. आम्ही वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने शासकीय मनोरुग्णालयाचा फॉर्म भरणार फॉर्म घेऊन आलेलो आहे. त्याच्या घरी आम्ही जाणार आहे, त्याचा फॉर्म भरणार आहे आणि अँब्युलन्स मध्ये रितसर अँब्युलन्स मध्ये त्याला शासकीय मनोरुग्णालय विश्रांतवाडीला घेऊन जाणार आहे. जोपर्यंत आम्हाला त्याला घेऊन दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. आणि या ठिकाणी सरकार आम्हाला घाबरते आणि पोलीस प्रशासनाला पुढे करते. पोलीस प्रशासनाचा ताना राहुल सोलापूरकर वागवत आहे. आणि या ठिकाणी काही पोलीस, मी जाहीर आरोप करतो सगळ्यांवर नाही, एक पोलीस असे आहेत की त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना लाथ मारलेले आहे. त्या पोलिसांना समोर आणलं पाहिजे. गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो अशा प्रकारचं पोलीस प्रशासन जर असेल तर कार्यकर्ता या ठिकाणी अशा पद्धतीने थांबणार नाही. तुम्ही राहुल सोलापूरकरची बाजू घ्यायला आमच्यावर हल्ले करता का काय? पोलिसांचे हल्ले बंद झाले पाहिजेत. आम्ही परभणीचा हल्ला पाहिलाय, बीडचा हल्ला पाहिलाय. हे आंबेडकरी जनता या ठिकाणी खपवून घेणार नाही. पोलिसांना आमची मागणी आहे की आम्ही रीतसर तुम्हाला पत्र दिलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही बिघडवत नाही, तुम्ही बिघडवताय. तुम्हाला कोणी पाठवलंय का काय? तुमची पेरणी कोणी केली का काय? राहुल सोलापूरकरनी पेरणी केलेली आहे का? तुमचे जे सर्वांचे पगार होतात ना, हे सामान्य माणूस टॅक्स भरतोय त्याच्यातून होतात. राहुल सोलापूरकरचा एक रुपया सुद्धा याच्यात नाही. हा राहुल सोलापूरकर भाडवा आहे. या ठिकाणी असे स्टेटमेंट करतो, एक दिवसाने माफी मागतोय. पोलीस प्रशासनाला आमची ही माग विनंती आहे की एकतर आम्हाला त्याचं पालकत्व द्या आणि आम्ही मनोरुग्णालयात दाखल करतो, नाहीतर या ठिकाणचे सीपी महोदय आदरणीय अमितेश कुमार साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही स्वतः त्याचे पालक व्हा आणि त्याला शासकीय मनोरुग्णालयामध्ये ऍडमिट करा. जोपर्यंत तो शासकीय मनोरुग्णालयात जाणार नाही, उद्या तुमच्या विरोधामध्ये सुद्धा एखादं स्टेटमेंट करायला तो कमी करणार नाहीये. ही मागणी आहे आमची.
ह्याच्या पुढची भूमिका काय असणार?
तोपर्यंत त्याच्यावर काय त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत एकशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही आणि त्याला अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही, हे मी ग्वाही देतो तुम्हाला.
मस्त भेटली बरं का. आवाज बसला तो कसा? हा हा बस स्टॉप.
आंबेडकरी समाजाच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. सुरेश धसांवर देखील कारवाई झाली पाहिजे. कशा पद्धतीने बोलतात सुरेश धस? तसंच राहुल सोलापूरकर, त्यांनी माफी मागून हा प्रश्न मिटणार नाही. राहुल सोलापूरला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांबद्दल दोन दिवसांनी बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य वापरलेले ते वक्तव्य अत्यंत घाणेरडे. ज्या पद्धतीने ज्या श्लोकाचा उल्लेख केलेला आहे, ज्या श्लोकातून बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ब्राह्मण होतात, हा कुठला त्यांनी युक्तिवाद काढलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर या देशाला माहिती आहे, जगाला माहिती आहे, तरीसुद्धा अशा पद्धतीचं खोडसाळपणाने सोलापूरकराचं वक्तव्य हे अत्यंत खालच्या पातळीचं आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे राज्य शासनाने गुन्हा दाखल केला पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे. तो बाहेर गेला असेल, कुठे गेला असेल, त्याला शोधून आणावा, त्याला अटक करावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरत असेल तर त्याच्यावर कारवाई होणार. आंबेडकरी जनता त्याला मारल्याशिवाय राहणार नाहीये.
सोलापूरकर सोलापूरकरला पोलीस संरक्षण दिलं जातंय, त्याच्या घराभोवती पाच
सोला
पोलीस
फुलं जागा सुरक्षा आहे.
सोला
तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही त्यावर कारवाई करण्यासाठी आग्रही आहात का?
हे पा हे पा कालच रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे. त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो, अशा पद्धतीने बोलतो कसं सुरे राहुल सोलापूरकर.
आता त्यांच्या घरी जाणार आहेत का तुम्ही?
नाही, आता जर पोलिसांनी सोडावं, आम्ही दाखवू त्याला कुठंतरी, त्यांना आम्हाला सोडावं पोलिसांनी, आम्हाला त्याच्या दारापर्यंत आपण जाऊ, त्याला विचारू हा प्रश्न, का पोलिसांनी त्याला पोलीस बंदोबस्त दिलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. त्यामुळं राहुल सोलापूरकरवर मुख्यमंत्र्यांनी तातडीने गुन्हा दाखल करावा, तातडीने त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा, ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे. आठवले साहेबांनी देखील काल ती मागणी केलेली आहे. सुरेश धसांनी कालच्या वक्तव्याबद्दल माफी मागितली पाहिजे. या ठिकाणी निषेध, निषेध, निषेध. रस्त्यावर उतरू उतरून त्याच्या विरोधात आंदोलन करले आहे, त्याला फिरतं भुई कमी करू, ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी अटक करावी. महाराष्ट्रातली जनता भेटल तिथं त्याला काळं फासू, भेटल तिथं त्याला अडवू. मग तो कुठून किती दिवस लपून बसणार आहे, किती दिवस लपून बसणार आहे? त्यामुळं त्यांनी बाहेर काढावं, त्याला बाहेर काढावं, पोलिसांनी संरक्षण देऊ नये ही आमची कळकळीची विनंती आहे. त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करावा. काम धंदा सोडून आम्ही सगळे कामाला लावले भाडकावरी, त्याला कळत नाही का काय बोलतो? हा, त्याला सगळं माहिती आहे बाबासाहेब कोण, शाहू महाराजांची शिरेल केली, त्याला माहित नाही बाबासाहेब आंबेडकर कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या समाजाचे आहेत, कळत नाही का त्याला?
ताई, आजच्या आंदोलनाबद्दल काय सांगताल?
आज जे आंदोलन आपल्याला आहे ना, आज जे आज हे वक्तव्य केलेले आहे राहुल सोलापूरकरांनी, हे जे वक्तव्य अनेक महापुरुषांवर हे उठ की सूट अनेक अनेक हे बोलतात, हे अत्यंत चुकीचं आहे. ह्याच्याबद्दल आम्ही निषेध रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करत आहोत. आणि हे जे त्याला पोलीस संरक्षण दिलेलं आहे हे तात्काळ त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावं. नाही काढून घेतलं तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्याला जिथं भेटेल तिथं तुडवायला आम्ही काही कमी करणार नाही.
सगळ्या आया बहिणी माया सगळेजण रस्त्यावर उतरलेत, त्याबद्दल
आता आया बहिणी काय, आम्ही सगळेच उतरू. आम्ही अख्खे आंबेडकर चळवळ असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीतले असतील, सर्व महापुरुषांचे जे जे आम्ही त्यांचा त्यांच्या नेतृत्वाखाली आज हे भारत देश चाललेला आहे आणि त्या महापुरुषांचं हे अत्यंत अवमान करून बोलतात. त्यांना कोणी अधिकार दिलेला आहे असं बोलण्याचं? त्यांना संधी दिले, जे संरक्षण देत आहे, जे शासन देत आहे, ह्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे. आज त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जवळ तुम्ही करत नाही, त्याला शिक्षा देत नाही, तवर हे आंदोलन तसंच चालू राहणार. आणि या सगळे पक्षाचे उतरून रस्त्यावरती आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त आंदोलन मोठं करू.